नमस्कार, मी शर्वरी जमेनीस. Niramay Jeevan या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेतोय स्वयंपूर्ण उपचारांविषयी, ज्याद्वारे कुठलाही आजार हा विना औषध किंवा विना स्पर्श बरा होऊ शकतो. आणि ह्याच उपचार पद्धतीचे प्रणेते Dr. Yogesh Chandorkar आणि Dr. Amruta Chandorkar आज आपल्याकडे आलेले आहेत. नमस्कार डॉक्टर. डॉक्टर, मागच्या भागामध्ये तुम्ही असं म्हणाला होतात की मनुष्य हा निसर्गाचाच एक घटक आहे, त्यामुळे निसर्ग जसा बदलतो तसा मनुष्यातही ते बदल होत जातात. तर निसर्गाप्रमाणे मनुष्य जर राहिला तर तो निरोगी राहू शकतो. पण आत्ता ह्या वेगवान जीवनात किंवा धकाधकीच्या जीवनामध्ये हे त्याचा कॉन्शियसली विचार होतो किंवा हे केलं जातं असं नाही होत, तर त्याचा परिणाम म्हणजे आजार वाढतात. आणि मग हा निसर्गाशी मनुष्याचा समन्वय नक्की कसा साधला गेला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
जसं आपण म्हणालो होतो की निसर्गात जसे बदल घडतात तसेच मानवी शरीरात घडतात. ज्या वेळेला वातकाल असतो त्यावेळेला शरीरामध्ये देखील वा वाताचं प्रभुत्व असतं. ज्यावेळेला सूर्य उगवतो, अग्नी प्रदीपित होतो, तसंच शरीरामध्ये देखील त्यावेळेला तेच घडत असतं. आणि जेव्हा त्याच्या विपरीत आपण वागतो, म्हणजे ज्या वेळेला बाहेर काही गोष्टी घडतात आणि त्याच्या विपरीत आपण काहीतरी क्रिया करतो, त्यावेळेला त्याचे दुष्परिणाम पुढे जाऊन आपल्याला भोगावे लागतात. आता जे आपण पंचतत्वांबद्दल म्हणालो होतो की पंचतत्व ही प्रत्येक पेशीमध्ये आहेत, त्याचं फक्त कॉम्बिनेशन वेगळं वेगळं आहे. मानवी देह ह्या पंचतत्वातून बनलेला आहे आणि या तत्वांचं जे कॉम्बिनेशन आहे ते जर तिथे अयोग्य प्रमाणात निर्माण झालं, तिथे जर वाजवीपेक्षा जास्त किंवा वाजवीपेक्षा कमी ते तत्व जर तिथे असेल तर तिथे दोष निर्माण होतो. मग ही तत्व म्हणजे काय, मग शरीराशी ह्याचा कसा संबंध आहे? तर पुन्हा एकदा हे निसर्ग आणि माणूस असंच आपल्याला समजून घ्यायला लागेल. पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाशतत्व ही पाच महत्त्वाची तत्व आणि याच तत्वातून हे संपूर्ण शरीर निर्माण झालेलं आहे. आपण चक्रांबद्दल बोललो, आपण तत्वांबद्दल बोललो आणि आज आपण बोलतोय हे शरीराबद्दल बोलतोय. म्हणजे ह्याची शरीराशी काय सांगड आहे हे आपल्याला थोडंसं प्रेक्षकांना समजावून सांगायचं आहे. जेव्हा आपण म्हणतो पृथ्वी तत्व तेव्हा ते येतं मूलाधार चक्र. मूलाधार इथे पृथ्वी तत्वाचं कारक आहे हे. आणि पृथ्वी तत्वाच्या अंडर काय काय येतं तर संपूर्ण शरीरातली स्नायू आणि अस्थिसंस्था. स्नायू आणि अस्थि म्हटल्यानंतर तिथे पृथ्वीचं वर्चस्व आहे, इतर तत्व आहेतच तिथे, पण मोठ्या प्रमाणावरती काय तर पृथ्वी आहे. त्याच्यामुळे ही संपूर्ण सिस्टीम, संपूर्ण स्नायू आणि अस्थि संस्थेचं जे काही महत्त्वाचा कारभार आहे तो इथून पाहिला जातो. त्याच्यानंतर येतं स्वाधिष्ठान, तिथे येतं जलतत्व आणि शिवाय आपण म्हटलं होतं की नवनिर्मितीचं केंद्र आहे ते, त्याच्यामुळे संपूर्ण मूत्रसंस्था ही त्याच्या अंडर येते. संपूर्ण प्रजनन संस्था जिथे नवनिर्मिती होते ती त्याच्या अंडर येते.
वर येतो आपण येतं मणिपूर चक्र, जे अग्नितत्वाचं कारक आहे. अग्नी म्हटल्यानंतर संपूर्ण पचन संस्था, मग ती अगदी जिभेपासून ॲनसपर्यंत पचन संस्था ही संपूर्ण मणिपूर चक्राच्या अंडर येते. इथे अग्नितत्व हे मोठ्या प्रमाणावर आहे आणि इतर तत्वही तिथे महत्त्वाची आहेतच. त्यानंतर येतं अनाहत चक्र, जिथे वायू तत्व आहे आणि वायू म्हटल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे श्वसन संस्था, संपूर्ण श्वसन संस्था ही त्याच्या अंडर येते. हृदय, रक्ताभिसरण या गोष्टी देखील त्याच्या अंडर येतात. वर येतो आपण विशुद्ध चक्र. विशुद्ध चक्र म्हणजे आकाश तत्व आणि तिथे काय काय येतं तर वेगवेगळ्या ग्लँड्स. तसंच आपण म्हणालो होतो की कुठलाही संसर्ग ज्या वेळेला होतो तेव्हा तो तिथनं काढतं, म्हणजे संसर्गजन्य आजारांसाठी ते खूप महत्त्वाचं आहे. विशुद्ध, अनाहत आणि आज्ञा ही तीन अशी चक्र आहेत की ज्याच्यामध्ये मन, मानसिक आजार ज्या वेळेला असतात किंवा वैचारिक ज्या वेळेला त्रुटी असतात त्यावेळेला अशा गोष्टी देखील आपल्याला या चक्रातून काढता येतात. म्हणजे स्वभाव देखील बदलता येतो. असं म्हटलं जातं की स्वभावाला औषध नाही किंवा स्वभाव बदलता येत नाही, तर असं नाही आहे. स्वभाव हा तुमचा कसा बनत जातो, तुम्ही जन्मल्यापासून ज्या काही गोष्टी पाहता, ज्या वातावरणात वाढता तसा तुमचा स्वभाव बनत जातो. तुम्हाला जशी जशी पुढे परिस्थिती फेस करावी लागते त्यातून तुमचा स्वभाव बनत जातो.
बरोबर. बरोबर.
बऱ्याचदा आपण म्हणतो बघा की मी पूर्वी खूप शांत होते पण आता माझी खूप चिडचिड होते आणि ती एक स्वभावाचा भाग बनून जाते. पण म्हणजे तुम्ही मूळ तसे आहात का? तर नाही, काहीतरी परिस्थितीचे टक्के टोणपे खाऊन आपला स्वभाव हळूहळू बदलत जातो. तर त्याच्यामुळे तो पुन्हा पूर्ववत होऊ शकतो का? मी पूर्वी खूप खळखळून हसायचे पण आता मी तसे हसू शकत नाही. का हसू शकत नाही? कारण परिस्थितीमुळे तुम्ही तसे घडलेले आहात.
बरोबर.
आता तुम्हाला सतत काही ना काहीतरी टेन्शन्स आहेत आणि त्याच्यामुळे पूर्वीसारखं तुम्हाला आता खळखळून हसता येत नाही. तर हा दोष आहे, हा तुमचा स्वभाव बदलला आहे, पण हा स्वभाव नाही आहे, हा दोष आहे. तर हा दोष देखील आपण स्वयंपूर्ण उपचारांच्या माध्यमातून घालवू शकतो.
अच्छा.
जसं मी म्हटलं तसं विशुद्धमध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्याचबरोबरीने पंचेंद्रिय, सगळी इंद्रिय जी आपण सेन्स करतो ही याचा देखील कंट्रोल इथे असतो. जेव्हा आपण आज्ञा म्हणतो त्यावेळेला मेंदू आणि मज्जासंस्था याचा महत्त्वाचा कंट्रोल हा इथे असतो. त्याच्यामुळे शरीरातल्या ह्या ज्या महत्त्वाच्या सगळ्या संस्था आहेत ह्याचा कंट्रोल वेगवेगळ्या तत्वांच्या ठाई आणि वेगवेगळ्या चक्रांच्या ठाई असतो.
अच्छा.
आणि स्वयंपूर्ण उपचार काय करतं तर नेमकं हेच करतं. तुम्ही आजार घेऊन येता म्हणजे काय, तर रुग्ण फिजिकल डिसीज घेऊन येतो, शारीरिक त्रास घेऊन येतो आणि ते शारीरिक दोष आपण कुठे शोधतो तर आपण ह्या तत्वांमध्ये शोधतो. म्हणजे ज्या वेळेला कुणीतरी पाठ कंबर गुडघेदुखी घेऊन येतं त्यावेळेला त्यांना काय होतं तर त्यांचे गुडघे दुखतात, त्यांची कंबर दुखते. आणि आपण ज्या वेळेला ते शोधतो, आपण त्याचं जेव्हा परीक्षण करतो त्यावेळेला आपल्याला काय सापडतं तर मेजरली पृथ्वी तत्व, मेजरली पृथ्वी तत्व म्हटल्यानंतर मूलाधार चक्र, इथे आपल्याला हे दोष जाणवतात.
अच्छा.
त्याचबरोबरीने आता तो संधिवात आहे का, म्हणजे मग वात पण आला तिथे, म्हणजे पचन पण बिघडलं, म्हणजे मणिपूर पण आलं, म्हणजे वात म्हटल्यानंतर अनाहत पण आलं. म्हणजे एक जेव्हा दोष म्हणतो तेव्हा एक तत्व डिस्टर्ब नसतं. तर आपण कुठल्याही गोष्टीचं आधी परीक्षण करतो, त्याच्यामध्ये ही तत्व कुठे कुठे बिघडली आहेत, कुठल्या कुठल्या चक्रांमध्ये दोष उत्पन्न झाले आहेत हे आपण पाहतो.
डॉक्टर, तुम्ही आत्ता जे म्हणालात त्याप्रमाणे आम्हाला अस्थिसंस्थेविषयी जाणून घ्यायला खूपच आवडेल आणि निसर्गाशी माणसाचं असणारं नातं हे पण नकळतपणे तुम्ही ज्या प्रकारे उलगडताय तर त्याच्याविषयी आम्हाला अजून जाणून घ्यायला आवडेल. पण वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, बघत राहा Niramay Jeevan. ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं Niramay Jeevan ह्या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बोलत होतो की निसर्ग आणि माणूस यांचं एकदम घनिष्ठ नातं आहे, पण जसे निसर्गात बदल होतात तसे मनुष्याच्या शरीरातही बदल होत असतात. डॉक्टर, हा जो समन्वय आपण म्हणत होतो तर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या ऋतूंमध्ये हा समन्वय केवळ आहारातनं साध्य होतो किंवा साधायचा असतो का, कशा प्रकारे हा साधला जातो?
ॲक्च्युली आपलं पुराणशास्त्र जर बघितलं तर आपल्याकडे असा नियम होता की स्त्रीनी शक्यतो उंबरठा ओलांडू नये.
हम्म.
का ओलांडू नये? तर त्याचा अर्थ पुढे या गेल्या पन्नास शंभर वर्षात असा घेतला की स्त्रीवर बंधनं घातलेत. तर ॲक्च्युली तसं नाही आहे.
अच्छा.
जन्माला येणारी मुलगी ही जेव्हा आईच्या हाताखाली तयार होते तेव्हा तिथे अन्न संस्कार हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आईकडनं मुलीकडे येत होता.
अच्छा.
तो आता गेल्या शंभर दीडशे वर्षात विसरला आहे. आता कसं झालं आहे, सीझन कोणताही असू दे, आपल्याकडे चार पाच दहा भाज्या ठरलेल्या तेवढ्याच होतात, सीझन बघितला जात नाही. आम्हाला घरात बटाटा आवडतो, मग तीस दिवसातले सव्वीस दिवस आम्ही बटाटा खातो. पण मग बाहेर चाललंय काय आत्ता? आत्ता वातकाल आहे का? मग वातकालात बटाटा खाल्लात तर काय होईल? तर वातकालामध्ये बटाटा खाल्लात तर शरीरातल्या वाताला खतपाणी घातलं जाईल आणि तो बिघडेल.
हं, हं. अच्छा.
पण हा आता विचारच गेला. आता आपलं जेवण जे आहे हे शरीराच्या पोषणासाठी नसून हे माझ्या आवडीनिवडीसाठी झालेलं आहे. मला हे आवडत नाही, मला हे होत नाही, घरातल्या मुख्य माणसाला एखादी भाजी आवडत नाही तर तीन तीन महिने ती भाजी घरात होतच नाही. त्याच्यामुळे त्या भाजीतनं म्हणा किंवा त्या अन्नपदार्थामधनं जी काय आवश्यक जीवनसत्व माणसाला मिळतात ती मिळतच नाहीत, पर्यायाने कुटुंबाला मिळत नाहीत, त्याच्यामुळे ती डेफिशियन्सी कुटुंबामध्ये राहते.
बरोबर.
तसं पूर्वी नव्हतं. पूर्वी म्हणजे मला आठवतंय मी लहान असताना जे पानात पहिल्यांदा वाढलं जायचं ते आमच्याकडे सक्ती होती, ते खाल्लंच पाहिजे, आवडो किंवा न आवडो. म्हणजेच काय, तर ते जे काही शरीरात तुमच्या जाणं गरजेचं आहे ते गेलं पाहिजे. जर शरीराला अन्नातून शक्ती मिळणार आहे, अन्नाचं पुढे सप्तधातूंमध्ये रूपांतर होतं आणि ते तुम्हाला ताकद देतं, तर योग्य अन्न जर पोटात गेलंच नाही तर ते ताकद मिळणारच नाही.
बरोबर. हं, हं.
जसं आपण म्हणत होतो समन्वय साधला पाहिजे. त्यावेळेला म्हणजे पूर्वीच्या काळात प्रत्येक सीझनला वेगळे वेगळे पदार्थ केले जायचे. जर नीट बघितलं तर आपले सणवार जे आहेत ते नॉर्मली जुलै महिन्यात, जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होतात आणि प्रत्येक सणाला नवीन ह्या सीझनला येणाऱ्या प्रत्येक सणाला गुळाचं काहीतरी केलं जातं.
बरोबर.
आता हा गुळ का वापरला जातो? गुळाने ॲक्च्युली उष्णता वाढते, मग गुळ का वापरला जातो? तर इथे आत्ता पावसाळ्यामध्ये तुमच्या शरीरातली उष्णता वाढणं गरजेचं आहे, कारण आभाळ असतं, सूर्य दिसत नाही, त्यामुळे तेवढा जेवढा तो उद्दीपित व्हायला पाहिजे तेवढा तो होत नाही.
अच्छा. अच्छा.
आणि जसं मगाशी मॅडम म्हणलं की मणिपूर चक्राच्या अंडर हे सगळं येतं, तिथे जर मणिपूर चक्रामध्ये जर तेवढी जर उष्णता निर्माण झालीच नाही तर ती बाह्य मार्गाने काहीतरी करणं गरजेचं आहे. म्हणून जर गूळ तुमच्या शरीरात त्यावेळेला जास्त गेला तर तुमचं पचन बिघडणार नाही.
हो.
आता इथेच जर आपण नॉनव्हेज किंवा साबुदाणा अशा पद्धतीचे जड आहार घेतला तर त्यावेळेला आपलं पचन आत्ता ऑलरेडी गडबडलेलं आहे, कारण तेवढा सूर्य नाही मिळत आहे, शरीरामध्ये तेवढी उष्णता नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही पोट नक्की बिघडणार आणि एकदा पोट बिघडलं की काय सगळं शरीरच बिघडणार. त्याच्यामुळे पूर्वी हा संस्कार होता, आता हळूहळू तो कालाच्या ह्याच्यात ओघात तो विसरला गेलेला आहे.
हं.
त्याच्यामुळे आहारातनंही करू शकतो आपण. आणि तसंच आपला विहार पण, जे काय आपण हिंडतो फिरतो, जर तुम्ही नीट बघितलं तर उन्हाळ्यामध्ये खूप उष्णता असते.
अच्छा.
नॉर्मली त्यावेळेला सुती कपडे घालणं अपेक्षित आहे. का सुती कपडे घालणं अपेक्षित आहे? त्यावेळेला स्वेटर घातलं तर काय होईल? नाही चालणार ना. ऑलरेडी तुमच्या शरीरामधलं पाणी घामावाटे कमी होतंय, त्यात तुम्ही अजून स्वेटर घालतात, अजून उष्णता वाढवली तर काय होईल?
बरोबर.
मग जलतत्व अजून कमी होत जाईल आणि अजून त्यातनं काहीतरी आजार निर्माण होतील.
बरोबर.
म्हणजे आहार विहार ह्या दोन्ही गोष्टी जर तुम्ही सीझनप्रमाणे बदलल्यात तर आजार येणार नाही, जर नाही बदलल्यात तर नक्की येईल.
वा डॉक्टर. नक्कीच, अगदी अ, सोप्या तुम्ही शब्दामध्ये आम्हाला हे एक्सप्लेन केलं, त्यामुळे नक्कीच अ, आपल्या सगळ्या प्रेक्षकांना हे समजलं असेल. अ, मॅडम, तुम्ही बोलताना असं सांगितलं होतं की कंबरदुखी, डोकेदुखी किंवा अ, कंबरदुखी, पाठदुखी हे तर आत्ता सध्या किंवा गुडघेदुखी, तर हे अस्थिसंस्थेत येणारे जे आजार आहेत ते आत्ता सध्या खूपच जोरदार म्हणजे बळावलेले आहेत. तर अ, त्याच्याविषयी मला अ, विचारायचं तुम्हाला की त्याच्यावरती आपली ही उपचार पद्धती कसं अ, काम करते?
हो, नक्कीच. आता आजार आपण जे म्हणतो पाठ कंबर गुडघे दु दुखी तुम्ही जे म्हणालात की घरोघरी, आणि आता त्याला वयाची काही मर्यादा राहिलेली नाही आहे. म्हणजे अगदी खोटं वाटेल तुम्हाला, दहा बारा वर्षांच्या मुलापासनं पेशंट्स आपल्याकडे यायला लागलेले आहेत की ज्यांना अशा पद्धतीचे त्रास होतात. मग कदाचित ते त्यांच्या बसण्याच्या सवयीमुळे असेल, त्यांच्या ते दप्तरं जी काही जड दप्तरं असतात त्याच्यामुळे असेल, उड्या मारणं, चालणं, आणि ओव्हरऑलच आता कसं झालं आहे, video गेम्स, मोबाईल आणि ह्याच्यामुळे खेळणं हा प्रकार जो काही आहे तो पण कमी झालेला आहे आणि पोषण मिळत नाही. जसं आत्ता सरांनी सांगितलं की अन्न हे म जिभेसाठी खाल्लं जातं ना की पोषण म्हणून, आणि त्याच्यामुळे लहानपणापासूनच जर तुम्हाला पोषण कमी पडायला लागलं तर अशा पद्धतीचे त्रास खूप लहान वयामध्ये आता दिसायला लागलेत आणि ही खूप गंभीर गोष्ट आहे. आता स्वयंपूर्ण उपचारमध्ये ज्या वेळेला कुठल्याही वया वयोमानाचा रुग्ण जेव्हा येतो त्यावेळेला आपण आधी परीक्षण करतो.
हं, हं.
परीक्षण म्हणजे काय, तर ही तत्व ही कुठे कुठे किती प्रमाणात डिस्टर्ब झाली आहेत हे आपल्याला आधी पाहावं लागतं. ज्यावेळेला पाठकंबर गुडघेदुखी घेऊन कुणीही येतं किंवा कुठलाही आजार घेऊन येतं त्यावेळेला ही पाचही तत्व आपण त्या शरीरातली चेक करतो. सगळे सांधे, सगळी चक्र आपल्याला चेक करावी लागतात. प्रत्येक चक्राच्या अंडर काही ऑर्गन्स असतात, त्याला ती ऊर्जा पुरवण्याचं काम ते चक्र करत असतं आणि ही वातावरणातनं जी ऊर्जा आपण घेत असतो, म्हणजे ही प्रोसेस सतत चालू आहे. आता जसं सर म्हणाले की सूर्यदर्शन होत नाही आणि सूर्यदर्शन होत नाही त्याच्यामुळे काय होतं तर शरीरातली देखील उष्णता कमी झालेली असते, पचनक्रिया मंदावलेली असते म्हणजे काय, तर ज्यावेळेला सूर्यदर्शन होत नाही त्यावेळेला वातावरणातनं जी ऊर्जा आपलं शरीर सतत घेत आहे तर त्याला ती ऊर्जा, सूर्यापासून मिळणारी ऊर्जा मिळत नाही.
बरोबर. मिळत नाही.
त्याच्यामुळे शरीराला ती ऊर्जा, त्या तत्वाची ऊर्जा, उष्णतेची ऊर्जा, अग्नीची ऊर्जा न मिळाल्यामुळे शरीरातला अग्नी मांद्य होतो.
हं.
तसंच ही पाच तत्व जी आहेत ही ऊर्जा, ह्या पाच तत्वांची ऊर्जा आपण वातावरणातनं सतत घेतोय.
बरोबर.
ती घेतलेली ऊर्जा वेगवेगळ्या ठिकाणी पाठवली जाते आणि त्या त्या ऑर्गन्सना, त्या त्या अवयवांना ती पुरवली जाते. जेव्हा तशा तशा पद्धतीची ऊर्जा मिळत नाही त्यावेळेला ते दोष निर्माण होतात.
अच्छा.
शिवाय आहारातून ऊर्जा मिळते, म्हणजे जे आपण अन्न खातो त्याचं देखील ऊर्जेत रूपांतर होतं आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलं जातं, ती ऊर्जा कमी पडायला लागते. म्हणजे हे सगळ्याचं कॉम्बिनेशन आहे की तिथून मिळा घ्यायचे, इथून घ्यायचे आणि सगळं करून शरीराला आवश्यक तेवढं पुरवायचं.
हं, हं.
अन्नातून कमी पडायला लागते. अन्नातून कमी पडणारी ऊर्जा कुठून मिळवणार शरीर? मग ती वातावरणातनं मिळवणार का? पण म्हणजे मग त्याच्यावरती ताण येणार ना.
हं, हं, हं.
शरीर हे ते करायचा प्रयत्न करत असतं बरं का. म्हणजे समजा इथनं कमी मिळतं तर ते दुसरीकडनं कुठनं मिळवता येईल याचा प्रयत्न शरीर कायम करत असतं. मग असं करताना काय होतं, ज्या ऊर्जावाहिनी नाड्या सतत एनर्जी घेत असतात त्यांच्यावरती ताण यायला लागतो, त्या थकायला लागतात आणि मग त्याची कार्यक्षमता कमी झाल्यामुळे पुन्हा ते तत्व कमी पडायला लागतं. हे सगळं आपण चेक करतो आणि त्यानुसार त्या तत्वांवरती आपण उपचार करतो.
आपण बोलतोय अस्थि संस्थेविषयी आता आणि त्याविषयीचा अनुभवही आम्हाला डॉक्टर ऐकायला आवडेल, पण वेळ झाली आहे एका छोट्या ब्रेकची. ब्रेकनंतर पुन्हा भेटूया, कुठेही जाऊ नका, बघत राहा Niramay Jeevan. ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं Niramay Jeevan ह्या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बोलत होतो अस्थि संस्थेविषयी. डॉक्टर, कंबरदुखी, गुडघेदुखी हे पूर्वी तर चाळीशी नंतर सुरू व्हायचं, पण आजकाल आपण जर बघितलं तर वीस बावीस वर्षाची महिला किंवा मुलगा सुद्धा असं म्हणतो की
वीस बावीस वर्षाची नाही, शाळेत जाणारी मुलं कंप्लेंट करतात. मग आपण म्हणतो त्याच्या पाठीवरचं ओझं वाढलंय, दप्तर वाढलंय, हे वाढलंय, ते वाढलंय म्हणून दुखत असतील. पण ते वय मुळातच दुखण्याचं नाही आहे, ते वय वाटेल ते सहन करण्याचं वय आहे.
बरोबर. हम्म.
कारण तुम्ही जर बघितलं तर लहान मुलांमध्ये एवढी एनर्जी असते की त्याला थांब म्हणून सांगावं लागतं की अरे उड्या मारू नको, अरे पडू नको, अरे हे होईल ते होईल असं आपण सांगत असतो, पण ते मूल थांबत नाही, कारण त्याच्यात ओव्हर एनर्जी आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
फक्त ही एनर्जी फिजिकलला प्रॉपर गोष्टी न गेल्यामुळे नुसतीच एनर्जी आहे.
हम्म.
फिजिकलला तेवढी स्ट्रेंथ आहे का त्याच्या?
बरोबर.
तर ती नाही आहे. तो शांत बसला, तो शाळेत जाताना दप्तर कॅरी करतो पाठीवरती, किती वेळ कॅरी करतो? नॉर्मली जर शाळा लांब असेल तर आई वडील किंवा रिक्षा किंवा असं काहीतरी वाहन तिथपर्यंत गेटपर्यंत सोडतं. गेटपासनं तो ती जी काय त्याचं दप्तर बॅग जी काय असेल ती घेऊन तो वर्गात जातो, तिथनं परत वर्गातनं बाहेर येतो, परत त्या काय वाहनात बसतो आणि घरी येतो.
बरोबर.
घरातनं दारात उतरला की तिथपासनं घरापर्यंत. तर एवढं एक दहा मिनिटाचं अंतर जर ते छोटं मूल ती बॅग कॅरी करू शकत नाही म्हणून त्याची पाठ दुखते, तर ही चिंतेचीच बाब आहे.
बरोबर.
त्याचा मसल हा ॲक्च्युली त्याच वयात वीक आहे.
मग हा मसल तयार कसा होणार आहे? जसं मगाशी मागाच्या भागात आपण बोललो की जे आहाराकडे जर लक्षच नाही आहे आपलं, आणि आता सध्या कितीही लक्ष दिलं तर गेली चाळीस ते पन्नास वर्ष आपण केमिकल खतं वापरतोय.
हं, हं.
त्या केमिकल खतांचा दुष्परिणाम असा होतो की त्या मातीवरही त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे पुढे जाऊन त्या झाडावरती, त्या ह्याच्यावरती जे काय आपण रोप लावलंय, जे काय पेरलंय त्याच्यावरती रोगराई वाढते, म्हणून परत कीटकनाशकाचं ते फवारणी करायला लागते आणि ही सगळी फवारणी हे जे काय उगवून येतंय ते सगळं आपल्या पोटात जातंय.
हो. बरोबर. हां.
त्याच्यामुळे जे डेव्हलप व्हायला पाहिजे ते खूप कमी प्रमाणात डेव्हलप होत आहे. चाळीस पन्नास वर्षापूर्वी जर तुम्ही बघितलं तर ह्याचं प्रमाण खूप कमी होतं, हे वापरलंच जायचं नाही.
हं, हं.
त्याच्यामुळे जे काही अन्न मिळायचं त्याच्यात पोषक तत्व जास्त होती.
हं.
आता दिसायला नुसतंच छानछोक आहे आणि हल्ली आपण खरेदी करतानाही फसतो.
बरोबर. हं.
आपल्याला जे फ्रेश वाटतं ते घ्यायला जातो आपण, पण ते फ्रेश वाटण्यासाठी त्याच्यावर अनेक प्रोसेस केलेल्या असतात आणि ते शरीरात जाऊन तुमच्या ते अन्न तुम्हाला त्याचं हे येतं का, इथे खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे.
हं. हो.
ते ॲक्च्युली तुम्हाला जे आवश्यक आहे शरीराला ते त्यांना मिळतच नाही. त्याच्याऐवजी ते फवारणी केलेलं अमक तमक त्याचे काही घटक तुमच्या शरीरात जातात.
हं.
त्याच्यामुळे आता सध्याच्या काळामध्ये तुम्ही जर बघितलं तर कॅन्सर म्हणा, टी बी म्हणा, असाध्य रोगांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
हे वाढण्याचं मूळ कारण काय आहे तर आता आपण जी काही कीटकनाशकं किंवा जे काही वापरतोय त्याचं जे काही मायन्यूट सुद्धा जे काही शरीरात जातंय ते आपल्या शरीरावरती दुष्परिणाम करतंय.
हं, हं. हं. हं, हं.
त्याच्यामुळे त्याच्यावरही आत्ता काम करणं गरजेचं आहे हे आमच्या लक्षात आलं. आपण आता त्याच्यावरही काम सुरू केलेलं आहे.
अच्छा.
रोग हा आपल्याला मुळापासनं काढायचा आहे आणि आपण पहिल्या दिवसापासून सांगतोय की निरामय काम कुठे करतं तर येणाऱ्या माणसाच्या रोगावरती आणि त्याच्या मुळावरती काम करतं.
बरोबर. हं. हं, हं.
आत्ता आपण जे काही काम करतो, आपण जे काही ऊर्जा म्हणतो, ती ऊर्जा नक्की आहे कुठे?
हं, हं. हं.
तर माणसाचं शरीर आपण खोल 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 गेलो तर शेवटचा भाग काय आहे तर डी एन ए.
बरोबर.
ही आपली जी ऊर्जा, आपण जी ऊर्जा म्हणतो ही डी एन एच्याही पलीकडे काम करते.
अच्छा.
त्यातनं आपण ते सगळं फिजिकलला कन्वर्ट होतं.
बरोबर.
जसं आपण मागच्या भागांमध्ये बघितलं होतं, आपण म्हणतो मनात विचार आला आणि तो शरीरात कन्व्हर्ट झाला.
हं. हं.
कसा झाला हो कन्व्हर्ट?
हं.
कुठं आहे मन?
हं.
कुठे विचार आला? कुणी दाखवू शकतं का जगातलं? कुणी दाखवू शकत. जेव्हा मला वाटतं की माझा हात उचलला गेला पाहिजे, हा विचार आहे, इथे कुठे फिजिकल काहीही नाही, तरीही माझा हात उचलला जातो.
हं. हं. बरोबर. हं.
हे जे विचार येणारी जी जागा आहे ॲक्च्युली आपण काम तिथे करतो, ते फिजिकलला कन्वर्ट होतं आणि तुमचं फिजिक योग्य प्रमाणात काम करतं.
अच्छा.
मुळातच शरीराचा स्वतःचा धर्म आहे की शरीर स्वतःला कायम निरोगी ठेवायचा प्रयत्न करतं.
वाह!
जे आपण दिवसभरात जे काही वेअर अँड टिअर होतं बॉडीचं, जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा आपलं शरीर रात्रभर काम करून ते सगळं पूर्ववत करतं, म्हणून आपण उठल्यावरती फ्रेश असतो. त्यामुळे शरीराचा धर्मच आहे तो, शरीर स्वतःला निरोगी ठेवतच असतं, सतत काम करत असतं. आपलं काम काय आहे तर त्याला ह्या कामाला मदत करणं.
हं, हं. पण मग ज्यावेळेला आपण ह्या अस्थिसंस्थेविषयी जेव्हा बोलतोय तर आहाराच्या बाबतीत विचार करताना की आता जे केमिकल्स किंवा काय असतं, तर सामान्य लोकांना हे माहिती नसतं किंवा माहिती असून सुद्धा कोणी काही करू शकत नाही, आपल्याला तसं समजू शकत नाही की कशावर केमिकल्स आहेत आणि कशात नाही आहेत किंवा काय.
बरोबर.
तर अशा वेळेला आहाराचा विचार करताना किंवा कुठला मार्ग असा अवलंबला पाहिजे की ज्याच्यामुळे जे काय नेहमीचे रोजचं आपलं रुटीन आहे ते व्यवस्थित.
नाही, आत्ता आपण केमिकल आता हा कारण नसताना आलेला मुद्दा होता ॲक्च्युली. आता सगळीकडे केमिकल आहे, म्हणजे त्याच्याशिवाय आता पर्यायच नाही. म्हणजे आता जमिनींमध्ये तुम्ही खतं नाही घातली तर काही उगवतच नाही.
आजकाल ऑर्गॅनिक असं पण म्हटलं जातं की ऑर्गॅनिक ह्या याला पर्याय म्हणून असतं, पण ते सुद्धा विश्वास ठेवण्यावरती आहे शेवटी किंवा
हां, तेच म्हणजे त्याच्यापेक्षा सुद्धा जे रस पोटात गेले पाहिजेत, जे काही षड्रस आहेत ते षड्रस सगळे पोटात गेले पाहिजेत. म्हणजे मुलगा माझा अमुक भाजी खात नाही असे पालक कंप्लेंट करतात, तर त्याला सवय कोणी लावायची? तर पालकांनीच लावायची. बाळा दोन घास तरी खाल्लंच पाहिजे. ही जेव्हा तुम्ही सक्ती करता तेव्हा त्याला सगळ्या चवी कळतात, त्या चवी डेव्हलप होतात. त्या जर केल्याच गेल्या नाहीत तर तो भाग त्याला त्याच्या शरीराला कधीच मिळणार नाही, का तर त्याला आवडत नाही.
बरोबर.
आता इथे मुलाला अक्कल आहे का? तर ॲक्च्युली नाही आहे, तो खूप लहान आहे, तो काहीतरी वेडासारखं वागणारच आहे, म्हणूनच तो मूल आहे ते.
बरोबर.
त्याच्यावर सक्ती का करायचे? तर अत्याचार करण्यासाठी नव्हे, त्याचं योग्य पोषण होण्यासाठी. हे पोषण आता हे हेच हेच जर ज्ञान पालकांना नसेल तर ते होणारच नाही.
बरोबर. डॉक्टर, आहाराबरोबर तुम्ही मगाशी विहाराविषयी सुद्धा बोललात, तर आजकाल I T profession आणि ह्याच्यामधल्या लोकांना आठ आठ तास कम्प्युटर समोर बसायला लागतं, तर तेही कारण असू शकतं का?
ॲक्च्युली आठ आठ तास बसावं लागतं हा थोडासा आपणच निर्माण केलेला गैरसमज आहे असं म्हणू शकतो आपण. पूर्वीच्या काळातही आपण अशी कामं करतच होतो ना, पण इथे लॅगिंग काय आहे तर तुमचं विचार जो काही आहे, पूर्वीच्या काळाला टेन्शन खूप कमी होती, आत्ता टेन्शन खूप आहेत. टेन्शन म्हणजे काय तर कारण नसताना एका वेळेला शंभर विचार करणं आणि त्याच्यात होणार नाही याची खात्री ठेवणं आणि होणार नाही झालं पाहिजे म्हणून टेन्शन.
हम्म.
जर मला आत्ता एक काम करायचं आहे आणि पुढे अजून दहा कामं करायची आहेत, तर एका वेळेला मी अकरा कामांचा विचार केला तर त्याचा अनाहूतपणे ताण येणारच आहे मनावरती.
बरोबर.
एक काम करायचं, एक काम कर, दुसरं काम सुरू कर, तिसरं काम सुरू कर, असं केलं तर ते जास्त होणार आहे. जेव्हा मी एकाच वेळेला एक काम करत असताना दहा कामांचा ताण घेतो तेव्हा त्या कामाला पूर्ण होण्यासाठी लागणारा वेळही जास्त लागतो. शिवाय अप टू the mark मी ते माझ्याच हिशोबाने करू शकत नाही, कारण मनाचा एक भाग माझ्या व्याप्त आहे त्या उरलेल्या दहा कामांमुळे, त्याच्यामुळे मी पूर्ण फोकस ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे मी अप टू the mark ते काम करत नाही.
हम्म. हम्म.
हा एक भाग झाला. त्याच्यामुळे दहा का अकरा कामांचं लोड असतं, त्याच्यामुळे शरीराची शक्ती जास्त वापरली जाते, त्याच्यामुळे ते काम पण धड होत नाही आणि त्या अनुषंगाने जे पोषण व्हायला पाहिजे ते पोषणही कमी पडतंय.
अच्छा. हो.
त्याच्यामुळे आठ तास बसलात काय किंवा नाही बसलात काय, कोणत्याही ह्याच्यात गेला तुम्ही I T प्रोफेशनमध्ये सुद्धा बघितलं तर एक दीड तासानंतर तुम्हाला स्ट्रिक्टली उठायला लावतात, थोडे चार चक्कर मारून या म्हणतात.
बरोबर.
म्हणजे आठ तास बसतात का ते? तर असं ॲक्च्युली नाही आहे. पण अतिविचार हे सध्या चुकीचा संस्कार आहे.
हं, हं. डॉक्टर, आज तुम्ही आम्हाला इकडे मानव आणि निसर्ग यांच्यातला संबंध, त्याचप्रमाणे अस्थिसंस्था आणि स्नायू ह्यामध्ये उद्भवणारे आजार याविषयी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. आपल्या दोघांचेही मनापासून आभार.
अस्थिसंस्था आणि स्नायू त्याविषयी उद्भवणारे आजार याविषयी आपण बोलायला सुरुवात केलेली आहे, पण त्याविषयी खूप काही जाणून घ्यायचं आहे, अनुभवही ऐकायचे आहेत, त्यामुळे पुढच्या भागामध्ये नक्की भेटूया. आज इथेच थांबते. धन्यवाद.